नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महिलांना मोठी खुशखबर आलेली आहे. पाहू शकता बघा, महिलांना मोठी खुशखबर आहे. संपूर्ण माहिती पाहणार आहोत. महिलांना आजच आलेले आहेत पैसे, त्याची देखील माहिती मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. त्याचबरोबर सर्व माता भगिनींना ह्या ठिकाणी पैसे मिळणार असल्याची माहिती देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत आणि सर्वात अगोदर महत्त्वाची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जात असते. तर सर्व माता भगिनींनी लगेचच व्हिडिओ लाईक करा आणि सर्वांनी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिली जात असते. पाहू शकता बघा, संपूर्ण माहिती ऑफिशियल आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी संपूर्ण माहिती दिली आहे. संपूर्ण माहिती ऑफिशियल आहे. संपूर्ण माहिती पाहणार आहोत. सर्वात अगोदर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि लगेचच या व्हिडिओला पण लाईक करून टाकायचं आहे. तर बघा, महिलांसाठी काय खुशखबर आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. एक एक करून संपूर्ण जी काही माहिती ती आपण या ठिकाणी पाहूया. तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी, बघा मोठी बातमी, आजच आले पैसे. लाडक्या बहिणींना आदित्य तटकरेंनी दिली गुड न्यूज, महिलांनो बँक खाते चेक करा. तर बघा, मी तुम्हाला सकाळीच माहिती दिली होती. आता बघा, एबीपी माझावर आलेली बातमी आहे, आठ ऑगस्ट आजचीच बातमी आहे. संपूर्ण माहिती बघा. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला महिला भगिनींचा तुफान प्रतिसाद मिळत असून आता सरकारकडूनही या योजनेतील महिलांच्या अर्जांची पडताळणी केली जात आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने केलेल्या नारीशक्ती ॲपच्या माध्यमातून आलेल्या अर्जांपैकी गेल्या दोन दिवसात तब्बल एक कोटी पाच लाख अर्ज मंजूर करण्यात आले आहेत. बघा, एक कोटी पाच लाख अर्ज मंजूर झालेले आहेत. म्हणजे जर आपण पाहिलं तर बघा, तब्बल जर पाहिलं तर जवळपास सर्वच महिलांना या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. त्यानंतर पुढे बघा, दोन दिवसात या ॲपवर एक कोटी एक्केचाळीस लाख महिलांनी अर्ज केले होते. त्यामुळे सरकारकडून आता योजनेच्या अंमलबजावणीलाही सुरुवात झालेली आहे. विशेष म्हणजे सतरा ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यामध्ये या योजनेचा पहिला हप्ता तीन हजार रुपये जमा होणार आहे. बघा, सतरा ऑगस्टला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे तीन हजार रुपये. ठीक आहे, मग आता तुम्ही म्हणाल की पैसे आजच कोणते आलेले, तर ते देखील तुम्हाला दाखवतोय बघा. ठीक आहे, तर बघा, योजनेचा पहिला हप्ता हा तीन हजार रुपये असणार आहे आणि तो सतरा ऑगस्टला जमा होणार आहे. त्या संदर्भातील पहिली चाचणी आज यशस्वी झाल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. बघा, आज पहिली चाचणी त्या ठिकाणी घेण्यात आली आणि ती चाचणी यशस्वी झाल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. मंत्री तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार या माहितीमुळे राज्यातील एक कोटीहून अधिक महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. बघा, जवळपास एक कोटीहून अधिक महिलांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. त्यानंतर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची छाननी शेवटच्या टप्प्यात असून सोळा व सतरा ऑगस्ट रोजी सर्व भगिनींच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण करण्याचा सरकारचा मानस आहे. म्हणजे सोळा व सतरा तारखेला तुमच्या अकाउंटला थेट या ठिकाणी पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. जसेच पैसे जमा व्हायला सुरुवात होईल तसेच सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिले जाणार आहे. तर तमाम महाराष्ट्रातील माता भगिनींनी लगेच व्हिडिओ लाईक करा आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. लाडक्या बहीण योजनेच्या बारीक बारीक सर्वात महत्त्वाचे अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर तुम्हाला दिले जात असतात. त्यानंतर बघा, ही प्रक्रिया कोणत्याही अडचणीशिवाय पार पडावी यासाठी तांत्रिक पातळीवर पडताळणी करणे अत्यावश्यक आहे. यासाठी आज काही महिलांच्या बँक खात्यात प्रायोगिक तत्वावर एक रुपया जमा करण्यात आली. बघा, एक रुपया जो आहे तो त्या ठिकाणी जमा करण्यात आला होता. आज प्रायोगिक तत्वावर तांत्रिक पडताळणीसाठी बघा आपण फोनपेने ज्यावेळेस पैसे पाठवतो त्यावेळेस आपण बघा एक रुपया अगोदर पाठवून पाहतो, तशाच पद्धतीने सरकारने देखील या ठिकाणी चाचणी केलेली आहे आणि जी काही चाचणी होती तर ती त्या ठिकाणी करण्यात आली आहे. यावेळी उद्भवलेल्या काही तांत्रिक अडचणी तातडीने दुरुस्त करण्यात आल्या आहेत अशी माहिती अदिती तटकरे यांनी ट्विटरवरून दिली. त्यामुळे ज्या महिलांच्या बँक खात्यात आज एक रुपया जमा झाला नाही त्यांनीही घाबरून जाण्याचं कारण नाही. बघा, ज्या माता भगिनी आहेत, सकाळच्या व्हिडिओमध्ये बहुतेक माता भगिनीने नाही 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 लिहिलेलं आहे, तर त्या माता भगिनीने देखील घाबरून जाण्याचं कारण नाही आहे, कारण शासनाकडून तांत्रिक त्रुटी लक्षात घेऊन त्या ज्या काही त्रुटी त्या दुरुस्त करण्यात येत आहे. काय अडचण होती, महिलांचे बँक खाते चुकीचे आहेत का, आधार लिंक नाही आहे का, किंवा काय चुकी आहे, तर त्या संपूर्ण जी काही चूक असेल ती दुरुस्त करण्याचं देखील या ठिकाणी काम जे आहे ते केलं जात आहे. दरम्यान आज महिलांच्या बँक खात्यात पाठवण्यात आलेली एक रुपयांची रक्कम ही केवळ एक तांत्रिक पडताळणी असून याबद्दल कोणत्याही किंवा गैरसमज किंवा अपप्रचाराला बळी पडू नये अशी विनंती देखील अदिती तटकरे यांनी केलेली आहे. आता बघा, ऑफिशियली तुम्हाला माहिती दाखवतोय. अदिती सुनील तटकरे यांचं जर आपण पाहिले तर ऑफिशियली या ठिकाणी अगोदरचं ट्विटर, आत्ताचं एक्स या अकाउंटवर ट्विटर अकाउंटवर त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली पाहू शकता. बघा, लाडक्या बहिणींना लाभ हस्तांतरणाची चाचणी यशस्वी. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी शेवटच्या टप्प्यात असून सोळा व सतरा ऑगस्ट रोजी सर्व भगिनींच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण करण्याचा सरकारचा मानस आहे. बघा, ही जी काही माहिती आहे ती ऑफिशियली यांच्या ट्विटर अकाउंटला आहे मंत्री महोदयांच्या. तुम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी चेक करू शकता. जर तुम्हाला ही माहिती खोटी वाटत असेल तर तुम्ही स्वतः जाऊन ही माहिती चेक करू शकता. ठीक आहे, कुठली खोटी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येत नाही, संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे दिली जाते. बघा, लाडक्या बहिणींना लाभ हस्तांतराची चाचणी या ठिकाणी घेण्यात आली. आज एक रुपया त्या तुमच्या अकाउंटला त्या ठिकाणी पाठवण्यात आला होता. बघा, तुमच्या अकाउंटला तो पैसा जो आहे तो त्या ठिकाणी मिळालेला आहे का? जर तुमच्या अकाउंटला हे पैसे आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये हो लिहायचं आहे आणि ज्यांना मिळाले नसतील त्यांनी डायरेक्टली नाही लिहायचं आहे. ठीक आहे, काळजी करायची नाही. तुमच्या जर अकाउंटला पैसा आला नसेल तरी देखील ज्या काही तांत्रिक अडचणी त्या दूर केल्या जात आहेत. काय कारणं होती की कोणत्या कारणांमुळे तुमच्या अकाउंटला पैसे गेलेले नाही त्याची देखील त्या ठिकाणी त्रुटी जी आहे ती दुरुस्त करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे न चुकता तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे, जर तुमच्या अकाउंटला पैसे आले असतील तर सर्व माता भगिनींनी हो लिहा, जर नसतील आले तर नाही लिहायचं आहे. ठीक आहे, आता बघा ऑफिशियली या ठिकाणी त्यांनी माहिती दिलेली आहे, त्यांच्या अकाउंटला ही जी काही माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, आठ ऑगस्टची या ठिकाणी माहिती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर बघा, माननीय उपमुख्यमंत्री अजित पवारांची फाईलवर सही. माझी लाडकी बहीण ही योजना आम्ही तुमच्यासाठी दिली आहे. गावागावात, पाड्यावर, वाडी वस्तीवर सगळीकडे माहिती झाली आहे की अशी योजना आली आहे. गावाकडं आई स्वतःच्या पोटाला चिमटा देऊन आपल्या लोकांसाठी काहीतरी करते, पण तिलाही वाटतं असेल कुठंतरी जत्रेत जावं, काहीतरी घ्यावं. महिलांच्या या अशा अपेक्षांसाठी आम्ही यंदाच्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजना आणली. त्यानंतर बघा पुढे काय म्हणतात, आया बहिणींनो, माय माऊलींनो, तुमचा हक्क कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. हा अजितदादांचा वादा आहे. माझ्या माय माऊलींच्या पाठीशी मी आहे. कालच मी सहा हजार कोटी रुपयांच्या फाईलवर सही करून आज तुम्हाला भेटायला आलोय, असे अजित पवार यांनी दिंडोरीत भाषण करताना म्हटलेले. त्यामुळे माता भगिनींनी घाबरून जायचं कारण नाही आहे. त्या माता भगिनी ज्यांच्या अकाउंटला पैसे आले नाहीत त्यांना देखील या ठिकाणी पैसे मिळणार आहेत, तर घाबरून जायचं कारण नाही आहे. आणि जवळपास बघा या ठिकाणी अजून एक महत्त्वाची माहिती राहिली.
तर बघा, महत्त्वाची माहिती म्हणजे अशी सकाळच्या व्हिडिओमध्ये राहिली होती ही माहिती द्यायची. आजच तुम्हाला एडिटचं बटन देखील उपलब्ध झालेलं आहे. ज्यांचे ज्यांचे अर्ज डिसअप्रूव्ह झाले होते त्या माता भगिनींना एडिटचं बटन आलेलं आहे. तर त्यांनी तुमच्या प्रोफाईलमध्ये लॉग इन करून तुमच्या अर्जावर जाऊन जो अर्ज तुमचा नामंजूर नामंजूर झाला असेल, डिसअप्रूव्ह झाला असेल, त्या अर्जावर जायचं आहे. एडिट फॉर्म असं बटन तुम्हाला आलेलं आहे, त्यावर क्लिक करून जे काही तुमची तुम्हाला दुरुस्तीसाठी देण्यात आलेलं असेल तर ती चूक तुम्हाला दुरुस्त करायची असेल, आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, नावात त्या ठिकाणी बँकचे काही जे काही तुम्हाला दुरुस्तीसाठी देण्यात आलं असेल तर एडिट फॉर्मवर क्लिक करून तुमचा फॉर्म दुरुस्त करा. जर आपण पाहिलं विदिन अ वन आवर म्हणजे एका तासाच्या आत तुमचा अर्ज लगेचच अप्रूव्ह होतो, त्यामुळे काळजी करायचं नाही. फक्त हे जे काही एडिट ऑप्शन आहे तो वापरत असताना काळजीपूर्वक त्या ठिकाणी एडिट करा, व्यवस्थितरित्या टाका. जो काही तुम्ही फॉर्म टाकत, जो काही तुमचा डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करत असाल तो स्पष्ट असायला पाहिजे, सुटसुटीत असायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून ते जे काही अर्ज आहेत ते त्या ठिकाणी मंजूर होऊ शकतात. काळजी करायची नाही, लगेचच तुमचे अर्ज मंजूर होतात. दाखवतो मी तुम्हाला कमेंट्स बघा, माता भगिनींनी सांगितलेलं आहे. बघा, आपल्या भगिनी शोभा जाधव यांनी म्हटलेलं आहे, माझे सत्तर फॉर्म अप्रूव्ह झाले, दोन डिसअप्रूव्ड होते, ते पण आज एडिट ऑप्शन मिळाला आणि ल लगेचच अप्रूव्ह झाले. त्यामुळे काळजी करायचं नाही, तुम्हाला एडिटचं ऑप्शन आलेलं आहे, लगेचच अप्रूव्ह तुमचे होत आहेत. बघा, तुम्हाला सकाळच्या काही व्हिडिओमध्ये आलेल्या कमेंट्स देखील दाखवतो, पाहू शकता. बघा, माझा डिसअप्रूव्ह फॉर्म एडिट करून पंधरा मिनिटात अप्रूव्ह झाला आहे. बघा, पंधरा मिनिटात लगेचच अप्रूव्ह झाले आहे, त्यामुळे काळजी करायचं नाही. एका तासाच्या तुमचा अर्ज त्या ठिकाणी मंजूर होतो. जर त्या ठिकाणी जास्त वेळ लागत असेल तरी काळजी करू नका, तुमचा अर्ज मंजूर होऊ शकतो. फक्त तुम्ही व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी जी काही प्रोसेस आहे ती करायची. बघा, आता ह्या ठिकाणी कोणत्या ॲपवर करायचं आहे तर नारी शक्तिदूत ॲप आहे, त्यावरच तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, ते चालत नाही, प्रयत्न करत राहा, ते चालतं. फक्त एवढं आहे की त्यामुळे लोड असल्यामुळे ते कधी कधी त्या ठिकाणी हँग होतं, परंतु जर तुम्ही व्यवस्थितरित्या प्रयत्न केला किंवा रात्रीच्या वेळेस बारानंतर जरी तर जर तुम्ही प्रयत्न केला तरी देखील ते होऊ शकतं. आता हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर देखील करू शकता रात्रीच्या वेळेस किंवा मग सकाळी सकाळी पाच सहा वाजता जर तुम्ही केलं तर तुमचा अर्ज त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या एडिट होऊ शकतो आणि तुम्ही पुन्हा त्या ठिकाणी सबमिट करू शकता. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, तर बघा अशा पद्धतीने माता भगिनींना पैसे येतात. बघा, मला आला एक रुपया. ठीक आहे, निशा पाटील भगिनी आहेत आपले, यांनी सांगितलेले आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर पुढे पाहू शकता बघा, यांना देखील एक रुपया आलेला आहे. ठीक आहे, तर त्यामुळे काळजी करायची नाही. ज्यांना ज्यांना ज्या माता भगिनींना अजून एक रुपया आलेला नसेल त्यांनी देखील काळजी करू नका. जे काही तांत्रिक अडचणी त्या दूर करण्याचे प्रयत्न केले जातात आणि लवकरच त्या तांत्रिक अडचणी दूर करून सतरा ऑगस्टला तुमच्या अकाउंटला तीन हजार रुपये जमा होणार आहेत. तर बघा, सर्वात अगोदर महत्त्वाची माहिती तुम्हाला दिली होती. त्याचबरोबर जर आपण पाहिले तर बहुतेक अर्ज जे आहेत ते मंजूर होत आहेत, त्यामुळे सर्व माता भगिनींना पैसे मिळणारच आहेत. त्या माता भगिनींनी काळजी करायची नाही. सतरा ऑगस्टला तुमच्या अकाउंटला जे काही पैसे आहेत ते त्या ठिकाणी जमा होणार आहेत. तर बघा, सर्वात अगोदर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे, त्यासाठी सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पण शेअर करून टाका. आपण लाडकी बहीण योजनेच्या पुढील व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.